कला केंद्रावरल्या बाईच्या नादी लागला, जमीन दिली, पैसे दिले, सोनं नाणं दिलं, महागड्या वस्तू दिल्या आणि तिनं टाळलं म्हणून शेवटी जीव सुद्धा दिला. उपसरपंचाची कहाणी आहे, महाराष्ट्रात घडतंय. घरात दोन लेकरं आहेत, बायको आहे आणि तरी सुद्धा नाद कशाचा लागतो? पद असल्यानंतर, पैशाचा माज असल्यानंतर आणि भुलवणारं सौंदर्य मूर्खात काढल्यानंतर जर ही अवस्था असेल तर त्याचा गोविंद बर्गे होतो आणि शेवटी स्वतःला गोळ्या घालून स्वतःच स्वतःचा जीव देतो. याच्यापेक्षा वाईट अवस्था काय? 34 वर्षाच्या तरुणाला कुटुंबाकडे लक्ष द्यायचं नाही, गावाकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं समाजकारण, आपलं राजकारण याच्याकडे लक्ष न देता, करिअरकडे लक्ष न देता फालतू धंद्याच्या नादी लागला. खर तर त्याचे जे कोणी सोबतचे सगळे सोयरे असतील, मित्र असतील आणि ती त्यांच्या सोबत जर हा असला फालतू धंदा करत असेल, नशीब हेनं स्वतःला गोळी मारून घेतली, परंतु त्या बायका पोरांना वनवाशी करून गेला, उद्ध्वस्त करून गेला. आणि ही गोष्ट सामान्य नाही. सौंदर्य म्हणजे काय? सौंदर्यावर भुलून अरे त्या बायकांना कला केंद्रावरच्या रोज 17 लोक वेगळी वेगळी भेटतात, पैशावाली वेगळी वेगळी लोक कला केंद्रावर येतातच कशाला? चव घ्यायला. तुमची कला वगैरे काही नसते आणि ती कला ज्यावेळेस जीवावर बेतते, ती कला ज्यावेळेस तुमच्या खिशावर दरोडा टाकते, ती कला ज्यावेळेस तुम्हाला लुटते, आता ते दिवस राहिलेत का? Beed जिल्ह्यातला गेवराई तालुक्यातला हा तरुण गोविंद बर्गे Solapur जिल्ह्यातल्या barshi तालुक्यातल्या सासुरे गावामध्ये स्वतःच्या गाडीमध्ये गोळ्या मारून घेतो. याच्यापेक्षा दुर्दैवी घटना काय? त्या मुलांना बाप कुणाला म्हणायचं, त्या मुलीनं पप्पा कुणाला म्हणायचं, बायकोनी नवरा म्हणून काय त्याच्याकडून अपेक्षा किंवा त्याच्याविषयी आता सन्मान काय ठेवायचा जर हा कला केंद्रावर जात असेल तर? बर तू गेला, बाकी काही गोष्टी असू द्या, परंतु ज्यावेळेस तुम्ही या गोष्टी सगळ्या करता, या गोष्टी करायला तुम्ही पुढे जाता, जमीन जुमला, पैसे, सोनं नाणं ह्या सगळ्या गोष्टी त्या लेडीला देत असताना आणि तिनं तुमच्याकडून सगळं वरबडून घेतलेलं असताना तुम्हाला जर ती टाळत असेल, किंमत देत नसेल, तर तुम्हाला तुमची लायकी काय आहे ही दाखवली ही लक्षात येतं की नाही? याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. Beed जिल्हा म्हणजे कुठल्या प्रकरणामुळे गाजेल आणि लोक काय करतील हे सध्या तरी सांगणं अशक्य झालंय. मुंबई असेल, पुणे असेल, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जमिनीचे भाव वाढले, तसे तसे लोकांकडे पैसे भरपूर आले. लोकांना पैसे खर्चायला कळत नसायचं, पैसे बॅगा भरून घेऊन जायचे आणि तिकडे जिथं जिथं कला केंद्र दिसेल, मग ते चौफुला असेल, जामखेड असेल किंवा इकडं मुंबईकडचं नवी मुंबईतले डान्स बार असतील, पनवेल असेल, लोक पैशाचा नुसता पाऊस पाडायचे, उधळपट्टी करायचे आणि त्याच्यामध्ये कित्येक संसार उद्ध्वस्त झाले, कित्येक घरं उद्ध्वस्त झाली, माणसं रस्त्यावर आली. ज्या जमिनीचा मालक रुबाबात फिरायचा त्या जमिनीचा मालक सगळी जमीन विकून आता तिथं वॉचमॅन म्हणून बसला. एवढी भिकार अवस्था झाली आणि ती सवय अजून सुद्धा गेलेली नाही. पूर्वीचे डान्स बार, पूर्वीचे कला केंद्र हे पैशानी असे भरलेले असायचे. आता काय झालंय, पण अजून सुद्धा या गोविंद बर्गे सारखे माणसं अशा पद्धतीनं वागतात. अरे तुम्ही पैसे दिले, तुम्ही जमीन दिली, तुम्ही सगळं दिलं, प्राण द्यायची गरज नव्हती, जीव देणं अपेक्षित नव्हतं. परंतु याच्यावर कोणी खरं बोलणार आहे की नाही? गरज काय या सगळ्या गोष्टीची? गरज आज त्या लेकरांना किंवा बायका पोरांना, ती जर स्त्री तुम्हाला धमकावत असेल, ब्लॅकमेल करत असेल, कायद्याचं राज्य आहे आपल्या इथं, तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करू शकले असते की माझा असा असा छळ सुरू आहे, किंवा एखाद्या वकिलाचा सल्ला घेतला असता, एखाद्या पोलिसाचा सल्ला घेतला असता, त्यांनी बरोबर सल्ला दिला असता, जीव द्यायची गरज नव्हती. गोविंद बर्गेंचे प्राण गेले, दुर्दैवी घटना आहे, पण मला तुम्हाला त्या भाषेत ही गोष्ट समजून सांगणं, कारण असे कित्येक लोक अजूनही कला केंद्रावर जातात. काही 2-4 आठवड्यापूर्वीच पुण्यातल्या एका आमदाराच्या भावानं सुद्धा इथं पुण्याच्या दौंडच्या त्या कला केंद्रावर गोळीबार केला होता. तिथं काही कीर्तनाचा कार्यक्रम होता का? कशासाठी तिथं हे सगळं केलं होतं? कारण आम्ही किती भारी आहेत, बडेजावामध्ये किंवा दादागिरीमध्ये हे सगळी उधळपट्टी किंवा दहशत निर्माण करण्याचा हा सगळा प्रकार. पण तिथं पैसाही जातो, वेळ तर जातोच जातो, तुमचं इज्जत सुद्धा जाते, ती आज गेलेली आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. कला केंद्राच्या नावाखाली आज कित्येक पोरं त्या मुलींच्या नको त्या प्रेमात पडतात, त्या गडबडीमध्ये जातात, स्वतःचं करिअर उद्ध्वस्त करून घेतात. पहिल्यांदा पैसा, नंतर वस्तू, नंतर संपत्ती आणि नंतर बर्गेंसारखा जीव सुद्धा. म्हणजे याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते याची कल्पना न केलेली बरी. परंतु हा ट्रेंड आता मराठवाड्याकडे घसरला की काय हे या सरपंचांच्या हत्येवरून. अगोदर याच हत्येला, याच आत्महत्येला किंवा या घडलेल्या घटनेला वेगळ्या नजरेने पाहिलं जात होतं. कारण सकाळपासून दुपारपर्यंत ही घटना ज्यावेळेस महाराष्ट्रासमोर आली माध्यमांच्या माध्यमातून, त्यावेळेस म्हणले गाडीमध्ये गोळ्या घालून सरपंचाची हत्या केली, गोळ्या घालून हत्या झाली, चर्चा झाली, सगळीकडे खळबळ झाली. नंतर कळलं की त्यांनी स्वतःच गोळ्या घालून आत्महत्या केली. फोन कॉल्स असतात, सीडीआर असतात, सगळी माहिती असते, चॅटिंग असते, सगळं सगळं असतं. पोलिसांनी जो काही तपास केला असेल त्याच्यातून जी काही माहिती गंभीर स्वरूपाची समोर आली ती तरुणांचं आयुष्य किंवा डोळे खाड करणं जागे करणारी माहिती समोर आली आणि ही अत्यंत भयानक गोष्ट आहे. कला केंद्राच्या नावाखाली तुम्हाला कुठलीही तिथली कला केंद्रावर नाच गाणं करणारी महिला तुम्हाला बोलवायला येत नाही किंवा संपर्क करायला येत नाही किंवा तुम्हाला ती बोलवून घेत नाही. तुम्ही तिच्यापर्यंत जाता, तुम्ही पैसे टाकता, तुम्ही ती बारी विकत घेता, तुम्ही तिथं नाच गाण्याचा कार्यक्रम करता आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ती आवडल्यानंतर जर हा सगळा खेळ होत असेल, ती ब्लॅकमेल करणार, तुमच्याकडून सगळं वसूल करणार, तुम्हाला सगळं रिकामं करणार, मोकळं करणार आणि नंतर सोडून देणार, परत दुसरा पकडणार. तुमचं काय झालं? तुम्ही सगळं देऊन फ्रस्ट्रेशन मध्ये गेले. गोविंद बर्गेचं पण तेच झालं. पहिल्यांदा कला केंद्रावर गेला, तिच्या प्रेमात पडला, ओळख झाली आणि मग प्रेमातून ज्या काही गोष्टी घडल्या त्या अत्यंत घरच्यांना कळाल्या असत्या तर त्या वेदनादायी होत्या. कारण प्रेमामध्ये याच गोविंद बर्गेंनी तिला जमीन घेऊन दिली, घर घेऊन दिलं, वेगळ्या वेगळ्या वस्तू दिल्या. एवढ्यावरच भागलं नाही तर तो पैसे सुद्धा द्यायचा. एवढं देऊन सुद्धा त्याला टाळलं, कारण कला केंद्र काय बंद नव्हतं. हा काय रोज तिथं जायला काय ह्याला दुसरं काम नव्हतं का? हा रोज जात नव्हता, पण तिला आज गोविंद, उद्या अजून बर्गे तिसरा, अजून चौथा माणूस, हे सगळ्या याच्यामध्ये हा जे काही तिला अपेक्षित होतं ते सगळं याच्याकडून घेतलं आणि अजून अतिरिक्त घर पाहिजे, बंगला पाहिजे वगैरे म्हणून याच्या माग टुमटुम लावली आणि त्यांनी देऊ शकला नाही, वैफल्यग्रस्त अवस्थेत गेला, कारण सगळेच पैसे खर्चून बसला. नंतर याच्याकडे काही ऑप्शन राहिला नाही, शेवटी जीव द्यावा लागला. पोलीस तपास करतील, तिला अटक पण झाली, सगळ्या गोष्टी होतील, माणूस गेलेला परत येणार नाही, हे मला या ठिकाणी सांगायचंय. याच्यातून काय आम्ही बोध घेणार आहोत की नाही? तुमच्या काही क्षणिक वेगळ्याच नादामुळं आयुष्याचा जर खेळखंडोबा होत असेल तर विचार केला पाहिजे. आणि या गोष्टीतून ज्या बातम्या म्हणून तुमच्या समोर येतात की मी ज्या पद्धतीनं मी सांगतोय त्या तुम्ही टाळाव्यात, एवढीच माफक अपेक्षा आहे. कारण आयुष्य उद्ध्वस्त करायला दुसऱ्याची अजिबात गरज लागत नाही. शत्रू आपणच पाळलेले असतात, शत्रू आपणच निर्माण केलेले असतात आणि संकट आपण निर्माण करतो, ते दूर झाले पाहिजेत, एवढंच. जय शिवराय.